तू ठेव रे. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हा कान धर्य कान.
ते आरिंग मिरिंग होती अय त्याच्या.
तर संदीप दादानी अशा पद्धतीने हे नारळ सोलायचं मशीन बनवून घेतलेलं आहे लोहाराकडून. तर आता शिवम नारळ सोलतंय, तर बघा किती सोप्या पद्धतीने नारळ या मशीनवर सोलता येतात. आणि मग नुसतं फोडून त्यातलं पाणी आणि नारळ काढून घ्यायचं, एकदम सोपी पद्धत आहे. तर घरात बरेच नारळ साचलेले होते, लहान्या बहिणीने हे नारळ दिले होते. मी पण इथं दोन नारळाची झाडं लावले होते, नारळ पण यायला लागले, पण नंतर आम्हाला कंपाऊंड करायचं होतं, तर त्यामध्ये ते नारळ आम्हाला काढावं लागले. खूप म नारळ येत होते त्या नारळाला पण. आणि शिवमनी पहा अशा पद्धतीने आता हे नारळ ज्योतीला सगळे कापट काढून दिलेले आहेत. तर हे असे भाचे माझे खूप कामाचे, खूप कामं येतात. आणि नारळ पण मला फोडून दिले खायला, तर खूप असे गोड असतात हे घरचे नारळ. पिल्लांचं किचनमध्ये ड्रॉइंग चाललंय. काय ड्रॉइंग आहे? वा वा.
हिरोईन नाही अजून पडले माझं.
रुगत त्यांनी कशाला पुशितो?
पुसून राहिलो नीट करायला
हां, thank. छोट मोठा दादा मदत करतो ना तुला ऋष?
आई मला करता येत नाहीये.
काय
मी करू तू
सगळं येल्लोच येतो, काहीच नाही त्याच्यात.
तर किचन मध्ये काय आहे आपल्या आज बेत?
मसाले भात.
मसाले भात आहे का?
पाहून राहिलं कलर.
तर सर्व काही कापून घेतलं इथे तिथे, कांदा, बटाटा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कुकरमध्ये छान असा संध्याकाळच्या जेवणासाठी आज मसाले भाताचाच बेत आहे काय. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. संध्याकाळची वेळी पुन्हा आलेलो आहोत आम्ही किचनमध्ये आणि आज ज्योतीचा बेत आहे छान अशा मसाले भाताचा. तर रोज रोज भाजीपोळी खाऊन सगळेच कंटाळतात घरात, तर त्यामुळं कधी कधी मसाले भात भातावर पण काढावं लागतं किंवा राहावं लागतं. <laughs> ऋषाक म्हणतो आम्ही नाही कंटाळत भाजीपोळीला, आणि डब्यातली भाजीपोळी खायचं सुद्धा कंटाळा येतं. हम्म रुगेरला तर पनीर भाजी असल्यावर तर मग नाही मज्जा आहे ना.
खाणारे नाही कंटाळत, करणार करणारे कंटाळत येत ना
पनीर भाजीला का.
रोज रोज भाजी पोळी करायचा, आज कधीतरी मसाले भात.
हा. तर पोरांचं चाललंय ड्रॉइंग. आज शनिवार आहे आणि आज दुपारीच शाळा सुटलेली आहे, पण आज त्यांनी इतकं एन्जॉय केलंय, नुसते खेळलेत आज दुपारपासून आणि आता लागले ड्रॉइंग करायला. तर शनिवारचा दिवस ते म्हणते आम्हाला एकदम मोकळा पाहिजे, रविवारी बघू आता अभ्यास करायचं. <laughs> तर दोघं करते ड्रॉइंग, ज्योती लावते खिचडी.
मसाला भात.
हम्म.
खाणार आहे ना?
गाणी गाणी मसाला भात.
तर किचनमध्ये जी चूल ठेवलेली आहे ना आम्ही, तर ज्योती त्याला रोज छोटासा नैवेद्य करते.
येलो ब्लॅक कलर. मी येलो कलर घेतो. आणि मी करू का ब्लॅक?
संडे आहे ना, तर संडेची तयारी आजच करून ठेवावी लागती. तर इथं आता उद्या सकाळीच नाश्त्याला इडलीचं बेत होणार आहे. तर इथं डाळ तांदूळ भिजायला टाकलेले आहे ज्योतीने.
आप्पे आप्पे करायचे.
आपे करायचे, आपे पण करू ना. आप्याला काय लागतंय?
आता येलो इथं देऊ का? हा, मी ब्लॅक देतो. तिथे ब्लॅक पण द्यायचा. अरे येलो.
वाघोबा काय
काय पाय का?
रंगून दी त्याला, रंगून दी. बघा आपल्याला किती थंडी वाजती, स्वेटर घालून आपण बसतो.
हा, करू करू करू.
पोरं पहा फरशीवर कसे पडले. यांना खेळायच्या नादात अजिबात थंडी नाही वाजत.
ते दोन आहे, ते तीन आहे.
आज ऋग्वेद ऋषांगला शिकवणार आहे मी जुने खेळ, तर त्यांनाही हे खेळ खेळायला खूप अशी गंमत वाटते.
आता मी. रिंग में रिंग लंगा ते रिंग तिरचा तिरचा डुक डुक बाजा गाय गोबा उतारला राजा.
राजा.
आता अक्काच आहे.
आरिंग मी रिंग लावूंगा तिरिंग तिरचा तिरचा डुब डुब बाजा गाई गोपाळ उतरला राजा. एक आता तू कर.
मी. आरिंग में रिंग लंगा ते तिरचा तिरचा डुक डुक बाजा गाय गोपाळ उतरला राजा.
उतरला राजा. आता ऋषांग मध्ये माझ्या मध्ये.
आरिंग में रिंग लंगा ते रिंग तिरचा तिरचा डुक डुक बाजा गाय गोपाळ उतरला राजा.
राजा. आता मीच राहिले. झालं. आता असं ठेव, ठेव.
माझं भरती, माझं भरती.
दोघांचे पण दोन दोन हात ठेवायचे. ठेव तू पण, तू ठेव रे. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हाच कान धर्य कान. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हाच कान. इथं धर. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हाच कान. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हाच कान. आपडी थापडी गुळाची पापडी धरग बेबी हाच कान. हा, हसायचं नाही. हा, चाव म्याव चाव म्याव गुळाण्याचं पाणी पिऊ. निवांत पाणी, निवांत पाणी, निवांत पाणी, निवांत.
तुम्हाला अजून काय गेम सांगतो, ठेवा. हा, ठेवा ना. ठेवा ना.
हा थांब थांब, बुक्का आता, बुक्का बुक्का ठेवायचं. झाड कापायचं, झाड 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 झाड.
हा,
तू ठेव. हा तू ठेव. हे खेळ आहे बरं का, जुने जुने खेळ आहे ते, आम्ही खेळायचो लहानपणी. ह्यो आंबा कच्चा, ह्यो आंबा पिकला,
क्ला
दाजी आपडी थापडी गुळाची पापडी चालू आहे दाजीची.
ह्यो आंबा ह्यो आंबा पिकला, ह्यो आंबा कच्चा. कापू का?
आपडी थापडी पहिली.
ह्या आंब्याचं झाड कापायचं ना, ठपाक माग करायचं, असं माग धरायचं.
ऐ
कापू का?
हा.
ठपाक माग धरायचं, माग.
यार खात वाले थांबा.
कापू का?
नाही.
कापू आता लागलच. आयुष्य माग करायचं. कापू का?
कापू का?
आंबा
तसं नाही. हात कुठं गेले?
ऐ थांब.
थांब ना, हात कुठं गेले?
कोकणाला.
कोकणाहून काय आणलं?
आंबा.
आंबा काय केला?
खाल्ला.
आंब्याची कोय कुठं लावली?
झाडात.
शेतात.
शेतात.
आंब्याचं झाड आलं का?
या.
त्याला खत पाणी घातलं का?
हा.
आता परत आंबे येते. बरं बरं बरं.
तुम्हाला गेम सांगतो ठेवा.
हे बघ, हे बघ, दाजी कशी शूटिंग घेते. तर ट्रायपॉड घेतलाय आम्ही.
सगळं दिसू राहिलंय.
हा, ते त्यांचा ट्रायपॉड घेतला.
मी इथं होतो. अरे ते आनंदी दिसत नाहीये, गोबी दिसत नाहीये.
तर आमचा खेळ सुरूच होता. तर आनंदीचा व्हिडिओ कॉल आलेला होता. आनंदी म्हणजे ऋग्वेद ऋषांगच्या मामाची मुलगी. तर ती रोज संध्याकाळी व्हिडिओ कॉल करत असते ऋग्वेद ऋषांगला पाहण्यासाठी, त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी. तर तिला ऋग्वेद ऋषांगची खूप अशी आठवण येते. तर ज्योतीने आज छान असा मूग डाळीचा खिचडी भात बनवलेला होता, सर्व भाज्या कांदा हे घालून. तर मुलांना पण असा खिचडी भात खूप आवडतो. तर आमची बसलेली आहे अंगत पंगत आणि ऋग्वेद ऋषांगलाही खूप आवडतो खिचडी भात.
टेस्टी झाला ना? एकदम छान.
तर सर्वांची आणि जेवण झाल्यानंतर ऋग्वेद ऋषांगचे मामा मामी आलेले होते आमच्या इथं गप्पा मारायला. तर मामा मामी जवळच आहेत त्यांचे. तर संध्याकाळच्या वेळी दिवसभर त्यांचे जॉब चालू असतात, तर वर्क फ्रॉम होम त्यांचे कामं चालू असतात, त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही. तर संध्याकाळी जेवण बिवण झाल्यानंतर ते आमच्याकडं आले. तर म्हटलं चला आपण मस्त असा शेक करू. तर कापटं होते <clears throat> नारळ सोललेले, तर त्या कापटांचा आम्ही छान असा घमेल्यामध्ये शेक केला आणि मस्त अशा गप्पा मारल्या. तर जवळजवळ बारा वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारल्या.
ते रिंग रिंग होती. त्याच्या त्याच्या होत.
तर आत्ताची ही जी नवीन पिढी आहे ती खूप अशी हुशार, टॅलेंटेड झालेली आहे आणि थोडासा जनरेशन गॅप पण यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये वाटतो. आणि आता एकदम फास्ट असं सगळं चाललेलं आहे. तर या नवीन पिढीच्या गप्पा ऐकताना खूप असं भारी वाटतं आणि त्यांचे विचार एकदम वेगळे असे आहेत. तर त्यांच्या विचारात आपणही सहभागी झालं पाहिजे. तर यातच खूप असा आनंद आहे. तर काल आम्ही शेतामध्ये गेलो होतो या अगोदर, तो ब्लॉग पण तुम्ही पाहिलाय. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. <laughs>